नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलला त्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी बातमी, अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. राज्य सरकारी कर्मचारी कर्ज आणि अग्रिमेकरिता निधीचे वितरण करण्याबाबत विधी व न्याय विभागाकडून महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या शासन निर्णयानुसार शासकीय कर्मचारी इतर कर्ज मोटार वाहन खरेदीसाठी अग्रिम, मोटार वाहन खरेदी अग्रिमे याकरिता सन चोवीस पंचवीस आर्थिक वर्षाकरिता मंजूर अनुदानातून सदर निर्णयात नमूद अधिकारी आणि कर्मचारी यांना मोटर कार खरेदी करण्यासाठी निर्णयात नमूद नियंत्रक आणि मंजुरी अधिकारी यांना विवरणपत्रामध्ये दर्शविल्याप्रमाणे आठ लाख रुपये इतका निधी मंजूर करण्यात आलेले आहे. सदर निधीचे वितरण करताना दिनांक सतरा दहा दोन तेवीस मधील सूचना व विहित नियम आणि अटीच्या शर्ती अधीन राहून तसेच सदर शासन निर्णयातील तरतुदीचे काटेकोरपणे पालन करण्याची दक्षता घेण्यात आलेली आहे. तसेच अर्जदार खरेदी करणार असलेल्या मोटर वाहनाची किंमत प्रमाणित अग्रिमेपेक्षा कमी असल्यास शिल्लक रक्कम तत्काळ शासनास परत करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. मोटर वाहन अग्रिम अधिकाऱ्यास त्यांच्या सेवा काळात एकदाच देय असणार आहे. तसेच राष्ट्रीयकृत आणि खाजगी अथवा सहकारी बँकेकडून तसेच वित्तीय संस्थेकडून वाहन कर्ज घेऊन वाहन खरेदी केलेल्या प्रकरणी वाहन कर्जाच्या परतफेडीकरिता वाहन अग्रिम अनुज्ञेय राहणार नाही. तसेच नवीन मोटर कार खरेदी करण्याकरिता मंजूर करण्यात येणाऱ्या अग्रिमाची वसुली करताना प्रथम मुद्दलाची अधिकतम शंभर समान मासिक हप्त्याची वसुली करण्यात यावी व व्याजाची वसुली अधिकतम चाळीस मासिक हप्त्यात करण्यात यावी असे नमूद करण्यात आलेले आहे. मात्र एकदा अधिकारी नियमित वयोमानानुसार मासिक हप्त्याचे एकशे चाळीस महिने पूर्ण होण्यापूर्वीच सेवानिवृत्त होणार असले तर त्यांच्या सेवानिवृत्तीपूर्वी संपूर्ण अग्रिमाची व्याजासह वसुली होईल अशा पद्धतीने वसुलीचे हप्ते निश्चित करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच मोटारकार अग्रिमाबाबत त्यांचे मूळ सेवा पुस्तकात नोंद घेण्याची व घेण्यात आलेल्या नोंदीची मूळ सेवा पुस्तकात छायांकित प्रत शासनास सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. धन्यवाद.